आता जिरं, खोबरं भाजलेलं, कोथिंबीर, चार पाच हिरव्या मिरच्या, लसूणच्या दहा पंधरा पाकळ्या, थोडंसं आल्याचं तुकडं, मीठ आणि एक चमचा पांढरं तीळ याचं सगळं वाटण आपण वाटून घ्यायचे. हे पहा, आलं, जिरं, खोबरं, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि मीठसुद्धा मी घेतलेलं आहे याच्यातच वाटणात. आणि हे पहा, आता हे मी पांढरं तीळ टाकून घेते. हे पहा, आता आपण मोहरी टाकून घेतली, एक हिरवी विलायची, थोडासा दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा आणि दोन काळे मि मिरे असतात ते पण व्हाईटवाले हे मिरे. आता हे परतून झाले. आत्ता हे काय करायचं आपण, हे वाटण वाटलेलं तेलामध्ये परतून घ्यायचं. हिरव्या वाटणाची भाजी आहे आपली, हिरव्या वाटणातले वाटाणा. हे पहा, थोडीशी हळद, हे पहा असं भाजून घेतलं आपण, चांगलं परतून घेतलं आहे मसाला. आणि त्याच्यामध्ये हे पहा, एक वाटी ओले मटर शेंगातले फ्रेश आहे, सोलून काढलेले. हे बघा, आता हे याच्यात थोडा वेळ परतून घेऊ. हे पहा, आता आपण वाटाणासुद्धा मसाल्यात चांगला परतून घेतलेला आहे. आता त्यामुळे शिजायला पण वेळ नाही लागणार. आणि वरतून काय करायचं, गार पाणी न टाकता हे असं गरम पाणी टाकून घ्यायचं. हे पहा, म्हणजे पाच मिनिटात आपला वाटाणा शिजणार. हे पहा, अजून थोडं पाणी मी घालून घेते आणि थोडंसं ते आपल्याला आटून. हे पहा, अगदी दोन तीन दाणे साखरेचे मी टाकले त्याच्यात, अगदी थोडी टाकली कारण शुगर आहे त्या लोकांनी टाकू नका. मला पण शुगर आहे पण मी तरी पण थोडेसे दोन चारच दाणे टाकल्यात. आणि आता थोडा वेळ शिजून देऊ आपण. हे पहा, अगदी चिमूटभर वरतून परत गरम मसाला जास्त नाही टाकायचा. ही थोडीशी भाजी आता आपण आटून आता. हे पहा, आता आपला वाटाणा शिजलाय काय कसा कळायचा, न बघता कळायला पाहिजे. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. तर कसं, तर हे प पाहून घ्या बघा तुम्ही बरं का. हे बघा, हे पहा, हे वाटाणा आहे ना, एव का शिजलेला बघायला सुद्धा नाही लागत त्याचा, एवढं शेण झालेलं आहे, पूर्ण गाळ होऊन गेला आहे त्या वाटाण्याचा. तर हे वाटाणा शिजला म्हणजे कसं कळायचं, तर हे वाटाणा खाली बसतो म्हणजे हे वाटाणा शिजलाय. आता हे पहा, आपण भाजी ताट करूया. हे पहा, आता आपण ताट करूया. आणि रश्श्याची हिरवी भाजी, मटरची हिरवी रस्सा भाजी. हे पहा, हे पहा मी खाऊन दाखवते. हम्म, एकदम चविष्ट, अतिउत्तम.